पुढची बातमी आहे Parbhani मधली. ही एक धक्कादायक अशी बातमी आहे, कारण Parbhani मध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून अल्पवयीन तरुणीला Blackmail करून तिच्यावरती अत्याचारही करण्यात आलाय. Parbhani च्या Selu मधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. तरुणीचा शेजारी राहणाऱ्या शिक्षकानं कपडे बदलत असतानाचा एक व्हिडिओ चोरून काढला आणि यानंतर तिला वारंवार धमकावत तिच्यावरती अत्याचार केला. याच तरुणीचा AI तंत्रज्ञानाचा वापर करून फोटो तयार करून तिला धमकावून तिच्यावरती अत्याचार केले. या प्रकरणी अल्पवयीन मुलासह त्याच्या साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शिक्षकासह 3 तरुणांवरती पॉक्सो कायद्याच्या अंतर्गत सध्या गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
3 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. एक विधी संघर्ष बालक आहे आणि तिघांविरुद्धही कठोर कारवाई करण्यात येत आहे. यात विशेष पथकाची स्थापना करण्यात आलेली असून पथकात सायबरपासून ते cyber forensic, forensic team, cyber team, त्याच पद्धतीने महिला अधिकारी यांचा समावेश असेल आणि उपविभागीय पोलीस अधिकारी Selu यांच्या नेतृत्वाखाली ही टीम काम करणार आहे आणि याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपींविरुद्ध कठोर कारवाई या ठिकाणी केली जात आहे.